विजय शिवतारेचा प्रश्न अधांतरी आहे.
राजे, पण दुसरीकडे आपण पाहतोय की जागा वाटपावरती सविस्तर चर्चा सुरू असताना बारामतीत विजय शिवतारेंची जी वेगळी भूमिका आहे त्याकडे आपलं थोडंसं लक्ष वेधत असणार आहे.
त्यांच्यावर काही शिस्तभंगाची कारवाई होणार आहे?
त्यांची समजूत काढण्यात यश आलंय का, का त्यांच्यावर
माननीय विजय शिवतारे बापूंना काल मी भेटलेलो आहे. त्यांना सविस्तर त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे आणि त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की ते शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि ते नेहमी सांगतात की मी माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो. मी त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही जर माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानता तर तुम्हाला महायुतीचा धर्म पाळावा लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्ष आदेशाच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला कुठलीही भूमिका घेता येणार नाही. या बाबतीत स्पष्ट काल त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ते फक्त मला एवढंच म्हटले की मला थोडा वेळ द्या, पण मी त्यांना सांगितलं आता वेळ आपल्या हातात कमी आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती धर्माच्या विरोधात तुम्ही कुठलीही कृती करू नये असं त्यांना मी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे.
तरी पण कालच्या बैठकीला ते अगोदर बिझी राहिले.
विजय बापू त्यांच्या निर्णयावरती ठाम राहिले तर त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होणार का?
तरी पण कालच्या बैठकीला ते
जर तरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं मी आता एवढंच सांगतो, काल त्यांना स्पष्टपणाने मी सांगितलेलं आहे की तुम्हाला अशी भूमिका घेता येणार नाही. आपल्याला युती धर्म, महायुती धर्म महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व 48 लोकसभा मतदारसंघामध्ये पाळायचा आहे. त्यामुळं जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथं भाजपनं राष्ट्रवादीनं मदत करावी लागेल, जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तिथं शिवसेना भाजपनं मदत करावी लागेल आणि जिथं भाजपचा उमेदवार आहे तिथं शिवसेना आणि राष्ट्रवादीने मदत करावी लागेल. हे 48 मतदारसंघासाठीचं आमचं सूत्र आहे. आणि कालच पक्षाची जी बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिवसभर घेतली, म्हणजे नेते, उपनेते, प्रवक्ते, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार, माजी आमदार अशा सगळ्या प्रमुख नेत्यांची महाराष्ट्रातल्या 3 सत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृत बैठक घेतलेली आहे. त्याच बैठकीमध्ये हे सांगितलेलं आहे की आपल्याला सगळ्यांना महायुतीचा धर्म या निवडणुकीमध्ये आपल्याला पाळायचा आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाची ही जबाबदारी आहे की मुख्य नेत्यांचा आदेश आपल्याला पाळावा लागेल.
सर, याच महायुतीच्या धर्मावरून
जर ते महायुतीचा धर्म पाळणार नाही तर मग त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होईल का?
जर तरचा प्रश्न आहे, जेव्हा तशी वेळ येईल त्यावेळी बघू. आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
तर मनसेला दक्षिण मुंबई किंवा शिर्डी लोकसभा मतदारसंघ सोडावा लागेल का? आणि जर का सोडले तर शिवसेना देखील त्या जागेसाठी दावा करत आहे. शिर्डीला जर आपले विद्यमान खासदार देखील आहेत, मग त्यांची कुठेतरी समजूत जी आहे ती काढली जाणार का?
अहो, अजून वेळ आहे, याद्या फायनल होऊ द्यात, सीट शेअरिंगचा रेशिओ ठरू द्यात आणि मग बघू ना आपण. मी तुम्हाला एवढंच सांगतो, शिवसेनेमध्ये पहिल्यापासून मी सांगत आलोय, गेल्या वेळी ज्या जागा आम्ही शिवसेना पक्षाच्या नावावरती आणि धनुष्यबाण चिन्हावरती लढलो होतो त्या जागांवरती आम्ही आजही ठाम आहोत. त्या बाबतीतली चर्चा सुरू आहे. चर्चा अंतिम होऊ द्यात, नावं जागा समोर येऊ द्यात, मग याच्यावरती बोलू आपण. कोणी काय केलं, जर काय केलं तर काय होईल, हे पुढच्या विषय, पुढच्या गोष्टी नंतर बोलू आपण.
सर, मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.